उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जनआधार फाउंडेशनच्या वतीनं सेवा दिन म्हणून एकशे अकरा गरजूंना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त साखरपेठेत प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही जनआधार फाउंडेशनच्या वतीनं आनंद गोस्की यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येऊन सेवा दिन साजरा करण्यात आला. साखरपेठ भागातील उद्योगपती गणेश गुज्जा तसंच जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या प्रमुख उपस्थितीत या भागातील मनोरुग्णांना चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटप करण्यात आलं. सुमारे एकशे अकरा गरजूंना या ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. जनआधार फाउंडेशनच्या वतीनं आनंद गोस्की यांनी यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस हा सेवा दिन साजरा करण्यावर विशेष भर दिला आहे. याविषयी आनंद गोस्की यांनी अधिक माहिती दिली.
जनआधार फाउंडेशनच्या वतीने आदरणीय लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज गोरगरीब गरजू रुग्णांना ब्लँकेट वाटप कार्यक्रम या ठिकाणी आपण साखरपेठ परिसरात प्रभाग क्रमांक आठमध्ये घेतलेला आहे. साधारण या दीडशेच्या आसपास ब्लँकेट या ठिकाणी जनआधार फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब गरजू बेघर रुग्णांना या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. त्या.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप क्षीरसागर यांनी केलं. या प्रसंगी महेश दासे, शुभम मिट्टा, ऋषिकेश चिलवेरी, श्याम कोटा, मोहन पेगड्याल, दिलीप मुमुडले, आकाश बुर्ला, दिनेश श्रीकोंडा, संतोष क्यातम, शंकर म्हणता, मधुकर बल्ला आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.